अंबरनाथ पूर्वेकडील एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून पळून गेलेल्या तीन आरोपींना शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईमुळे चार गुन्हे उघडकीस आले असून सुमारे दोन लाख अडतीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अंबरनाथ पूर्वेकडील एक महिला आपल्या नातवाला स्कूल बसमध्ये सोडण्यासाठी बिल्डिंग खाली येऊन रस्त्यावर थांबल्या असता दुचाकीवरून आलेल्या अनोळखी व्यक्तींनी त्यांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून पळ काढला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात महिलेने तात्काळ तक्रार दिली. तक्रारीनंतर शिवाजीनगर पोलिसांनी अज्ञात आरोपींविरोधात सोनसाखळी चोरीचा गुन्हा दाखल करून घेतला. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी स्वतंत्र दोन पथके नेमली. या पथकांनी घटनास्थळ आणि आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपींची ओळख पटवली. त्यानंतर पोलिसांनी आकाश उर्फ बटला, रणजित सिंग आणि अमन यादव या तिघांना बदलापूर पूर्व परिसरातून ताब्यात घेतले. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता आरोपींनी शिवाजीनगर पोलीस आणि बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत असे एकूण चार गुन्हे केल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपींना अटक करून त्यांच्याकडून पंचावन्न ग्रॅम सोन्याचे दागिने आणि एक मोटारसायकल असा एकूण दोन लाख अडतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे.
नमस्कार. शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सदरची घटना आहे. यामध्ये दिनांक चार जुलै रोजी सदरचा गुन्हा जो आहे तो घडला होता. यामध्ये नमूद जी फिर्यादी आहे तिची साडेतीन तोळ्याची चैन जी आहे ती यातील आरोपितांनी चोरून नेली होती. यामध्ये गुप्त बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या अनुषंगाने आम्ही शिवाजीनगर तपास पथकातल्या अधिकारी कर्मचारी यांनी एकूण बारा तासातच सदर गुन्ह्याची उकल केलेली आहे. यामध्ये संबंधित जो मूळ आरोपी आहे याला त्वरित पकडण्यात आलं होतं. त्याचे इतर दोन साथीदारही होते. त्या साथीदारांनाही पकडून त्याच्या पुढे एकूण आणखी तीन गुन्ह्यांची उकल यामध्ये झालेली आहे. टोटल चार गुन्हे यात उघडकीस आलेले असून एकूण दोन लाख अडोतीस हजाराचा मुद्देमाल जो पहिल्या गुन्ह्यात गेला होता, त्यानंतर आणखी वीस ग्रॅम म्हणजे जवळपास साडेपाच लाखाचा मुद्देमाल जो आहे तो शिवाजीनगर तपास पथकाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी यामध्ये बरामद केलेला आहे. या आरोपींची पी सी जी आहे ती अकरा जुलैपर्यंत आहे आणि आणखी त्यांनी इतर काही गुन्हे केलेत का याचा तपास जो आहे तो शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे तपास पथकातले अधिकारी कर्मचारी करत आहेत.
N T V news Marathi, Ambernath, Thane.